D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाटाच्या पायथ्याला असलेल्या तीव्र उतारावरील वळणावर अपघाताचे सत्र सुरूच असून बारा तास उलटत नाही तोच अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये सात वाहनांचा भीषण अपघात झाला आहे. त्यात एक एस टी बस, एक कंटेनर, दोन ट्रक व तीन छोट्या कारचा समावेश आहे. सदर अपघात बाबत मिळालेली माहिती अशी की नाशिकहून मालेगावच्या दिशेने जात असलेल्या वाहनांमध्ये हा अपघात घडला आहे. उतारावरील स्पीड ब्रेकर व पुढील वाहनाने अचानक ब्रेक लावल्याने मागून येणारे वाहने एकमेकावर आदळली गेल्याने हा अपघात घडल्याचं प्रथमदर्शींनी वती सांगण्यात येत आहे. कंटेनर हा लहान गाडीवर पडल्याने कंटेनर खाली दाबून लहान गाडीचा अक्षरशः चुराडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर ट्रकच्या मधील माल हा पूर्णपणे रस्त्यावर पडलेला आहे. त्यामुळे नाशिकहून मालेगावच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. सदर ठिकाणी सकाळी सा तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला होता. मात्र सुदैवाने सकाळच्या अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नव्हती. मात्र रात्री झालेल्या अपघातात एक महिला मृत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून अनेक जण गंभीर देखील झाल्याचे समोर येत आहे. गंभीर जखमी व मृत व्यक्तींना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे हलवण्यात आले.
चिंचपाडा बायपास आपला जो नॅशनल हायवे जात आहे तिथं चिंचपाडा बायपासला चिंचपाडा बायपासला एक ट्रेलर आहे, तो पलटी झाला.
कसं काय पलटी झाला, काही सांगता येईल?
तो एकदम अ, समोर एक हायवेचं काम रखडलेलं आहे. तो रस्ता बंद असल्या कारणामुळे जो लिगली रस्ता आहे ना, तिथून अ, ट्रालाचा टर्न न बसल्यामुळे पलटी झाला. ट्राला ट्राला तर सोलर प्लेटचे बॉक्स भरलेले होते. खूप काही नुकसान झालं आहे.
आणि याच्यात वाहन चालक?
वाहन चालकाला किरकोळ दुखापत झाली. त्याला सरकारी हॉस्पिटलला घेऊन गेले, विसरवाडी रुरल हॉस्पिटल.